ऑपरेशन सिंदूरनं भारताच्या लष्करी सामर्थ्याचं दर्शन जगाला घडवलंय. भारताची वाढती तांत्रिक क्षमता आणि संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेमुळे भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठीच्या नव्या आत्मनिर्भर दृष्टिकोनाचा उदय झालाय.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानविरोधात निर्णायक राजनैतिक आणि लष्करी पावलं उचलायला सुरुवात केली. ऑपरेशन सिंदूर याचा कळस ठरला. पाकिस्तानच्या आगळीकीला भारताचा प्रतिसाद सावध, अचूक आणि सामरिक होता. नियंत्रण रेषा किंवा आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडल्याशिवाय भारतीय सैन्यानं दहशतवादी पायाभूत सुविधांवर हल्ला केला आणि अनेक धोके दूर केले. यातून भारताचं सामरिक सामर्थ्य उजळून निघालं. यासाठी उल्लेखनीय गोष्ट ठरली ती म्हणजे राष्ट्रीय संरक्षणात स्वदेशी उच्च तंत्रज्ञान प्रणालींची अखंड एकीकरण. 7 आणि 8 मे 2025च्या रात्री पाकिस्ताननं अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथळा, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज यासह उत्तर आणि पश्चिम भारतातल्या अनेक लष्करी ठिकाणांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र एकात्मिक काउंटर UAS म्हणजेच मानवरहित हवाई प्रणाली ग्रीड आणि हवाई संरक्षण प्रणालीद्वारे हे हल्ले करण्यात आले. 8 मे रोजी सकाळी भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानमधील अनेक ठिकाणी हवाई संरक्षण रडार आणि प्रणालींना लक्ष्य केलं. लाहोरमधील एक हवाई संरक्षण प्रणाली निष्क्रिय करण्यात आली. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पिकोरा, OSAAK आणि LLAD तोफा म्हणजेच कमी स्तरीय हवाई संरक्षण तोफांसारख्या युद्धसिद्ध हवाई संरक्षण प्रणाली तसंच आकाशसारखी काही उत्तम कामगिरी करणारी स्वदेशी प्रणाली वापरण्यात आली. आकाश ही कमी पल्ल्यावरील जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली आहे, जी हवाई हल्ल्यांपासून संवेदनशील क्षेत्र आणि मोक्याच्या ठिकाणांचं संरक्षण करते. आकाश शस्त्र प्रणाली ग्रुप मोड किंवा ऑटोनॉमस मोडमध्ये एकाच वेळी अनेक लक्ष्यांवर हल्ला करू शकते. भारताच्या हवाई संरक्षण यंत्रणेनं लष्कर, नौदल आणि हवाई दलाशी उत्तम पद्धतीनं समन्वय साधला. या प्रणालींनी एक अभेद्य भिंत निर्माण केली, ज्यामुळं पाकिस्तानच्या अनेक प्रत्युत्तराच्या प्रयत्नांना हाणून पाडता आलं.
IMF अर्थात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला